मला आठवतं माझे वडील आणि त्यांचे ते सहकारी व्यापारी मित्र की काही वेळेला बाजार असायचा, गुरुवारचा बाजार, शुक्रवारचा बाजार, मंगळवारचा बाजार, असे बाजार करायचे माझे वडील. बाजारात बसायचे. ते आता गोष्टी फार वेगळ्या आहेत. व्यापार म्हटल्यानंतर लोकांना असं वाटतं की ती शेटजी वगैरे असणार, तसलं काही नव्हतं. ते असे उन्हातानामध्ये बसायचे. बाया बापडे गावाकडचं काहीतरी आणायचे विकायला, धान्य आणायचे, ते सगळं घ्यायचं, सगळं गोळा करायचं आणि ते पाठवायचं. हा व्यापार. एवढं करून ते संध्याकाळी जेव्हा माझ्या घरी यायचे सगळे, आमच्या घरी बैठक व्हायची. तर काही काही वेळेला नफा फक्त 4 रुपये 5 रुपये एवढाच व्हायचा. काही वेळेला नफाच व्हायचा नाही, काही वेळेला फक्त भाजीची पेंडीचाच नफा असायचा. असले व्यापारी होते. म्हणजे व्यापार म्हटलं तर वाटण्याची शक्यता आहे की काहीतरी मोठं काहीतरी घबाड काहीतरी मिळवत असणार, असं नव्हतं. हे मी का सांगतोय, तर मी जेव्हा आलो एका आठवड्यानं नोकरी, एकदा नोकरी करत असताना आठवड्याभरानं आलो, घरी आलो, तर ते माझे मित्र कमरुद्दीन मुल्ला नावाचे आमचे वडिलांचे सहकारी, ते तसे ज्युनियर होते, त्यांना वडिलांनीच शिकवलं होतं व्यापार. ते मला म्हणायचे, माझं तसं पडनाव पोपट, पोपट शेठ, पगार किती आहे? तर म्हटलं आहे की 150 रुपये आणि 5 रुपये हे. 150 रुपये काय सांगता म्हणाले. लगेच हिशेब घातला, 5 त्रिक 15 म्हणाले. काय, आणि रोज 5 रुपये? काय म्हणाले, रोज 5 रुपये मिळणार तुम्हाला? मला अजूनही आठवतं त्यांना इतकं ते 5-10 मिनिटं नुसते आश्चर्यातच होते, ह्याला 5 रुपये रोज मिळणार. काळ बघितला पाहिजे तर ते कळेल हो, 5 रुपयाची काय मातब्बरी आहे त्या काळामध्ये. मी सांगितलंच तुम्हाला की एका रुपयासाठी 9 मैल आम्ही येत होतो, तिथं 5 रुपयाची मातब्बरी वाटणार हो, 150 रुपये जेव्हा म्हणजे जरा ज्याला काय म्हणू, अगदी आता मृतवत अवस्था आमची झालेली होती आमच्या कुटुंबाची. अशा वेळेला थोडंसं सलाईन जे मिळालं आम्हाला ते माझ्या त्या नोकरीमुळं. 1 ऑगस्ट 1964ला मला आठवते, कारण 1 ऑगस्ट हा आमच्या लोकमान्य टिळकांचा पुण्यतिथीचा दिवस. त्या दिवशी लोकमान्य टिळकांची पुण्यतिथी होती, मी ज्या दिवशी रुजू झालो त्या दिवशी. आणि मला वाटते 8 डिसेंबरला मी मुक्त झालो तिथून. माझा इंटरव्ह्यू झाला डिसेंबरच्या सुमाराला आणि तिथल्या शिक्षकांना सुद्धा खूप बरं वाटलं की बाबा विद्यापीठात आपला माणूस निघालेला आहे. आणि त्यांनी माझा सत्कार वगैरे केला, खूप हे केलं वगैरे. काय खोत नावाचे शिक्षक होते ते. पण तो एक 4 महिन्याचा अनुभव हा खूप मला शिकवून गेला. खूप लोकांनी माझं कौतुक केलं. ते तुम्हाला खरं वाटणार नाही, मी ज्या दिवशी रुजू झालो त्यावेळी पाऊस प्रचंड पडत होता आणि रामानंद नगर आणि हिची जी हे आहे त्यावेळी नुकतीच हे टाकायला सुरुवात झाली होती लाईन, Railway line.
रेल्वेची.
आजचं रामानंद नगर नव्हे, ते सगळं बदललंय. अयो गोट्या एवढा गुडघा एवढा चिखल हो. तर माझे दुसरे सहकारी होते, त्यांनी माझ्या शौचाला जात असताना माझा तांब्या हातात धरला. म्हणजे किती प्रेम लोक करत होते त्या काळामध्ये काय. तर ते सगळ्या गोष्टी मला आठवतात. त्यानंतर आम्हाला किती 25 का 30 रुपये खानावळ असायची आणि 15-20-20 रुपये माझे इतर खर्च. म्हणजे मी माझ्या घरामध्ये पहिल्यांदाच 100 रुपये देऊ शकत होतो. आणि 100 रुपये दिल्यानंतर खऱ्या खऱ्या अर्थानं दुगदुगी आली आमच्या सगळ्या कुटुंबामध्ये. नाहीतर आमचं कुटुंब म्हणजे अक्षरशः पिळवटून पिळून गेल्यासारखं झालं होतं, पिळून गेल्यासारखं. आणि अशा प्रकारे मी मुंबईला जाणारा तो पुन्हा शिवाजी विद्यापीठाच्या रोखानं वळलो. हा सुद्धा नियतीचाच एक कुठेतरी संकेत असावा असं मला वाटतं. कारण मी तिकडं गेलो असतो. आता कसं आहे की कालेकर गुरुजींनी मला कोल्हापूरचा रस्ता दाखवला नसता तर मी कोल्हापूरला आलो नसतो. आणि आमच्या बाळासाहेब इनामदारांनी जर मला सांगितलं असतं, अरे तू झालास MA पण त्याला पुरावा काय, हा एवढं एक वाक्य उच्चारलं नसतं तर कदाचित मी पुन्हा इकडं आलोच नसतो. आणि माझी बुद्धी जर मला झाली नसती. हा सगळा जर तरचा प्रश्न आहे, जर तरचा प्रश्न आहे. पण हे कसं आहे की जर असं झालं असतं तर बरंच काहीतरी झालं असतं. असं आपण बऱ्याच वेळेला म्हणतो की नेपोलियनचा जेव्हा पाडाव होत होता, पराभव होत होता, तेव्हा ते नेपोलियनच्या सहकार्याची फौज तिथं विश्रांती घेत बसलेली होती. ती जर आली असती तर नेपोलियनचा विजय झाला असता, इतिहासच बदलून गेला असता. म्हणजे असं झालं असतं तर माझ्या बाबतीत मी म्हणतो की असं झालं नसतं तर काय झालं असतं, असं झालं असतं तर नाही, असं झालं नसतं तर काय झालं असतं. आज जे मी आहे तो मिळालोच नसतो, म्हणजे माझा मलाच मिळालो नसतो, समाजाचा सोडूनच द्या.
4 महिने रामानंदमध्ये काढून मग तुम्ही विद्यापीठात आला.
विद्यापीठात आलो
मग विद्यापीठात आला तुम्ही, त्याच्या अगोदर लग्न झालं होतं का नंतर झालं?
नाही, नंतर झालं, नंतर झालं.
मग विद्यापीठात हां
मी 64ला आलो, 64 डिसेंबरला, म्हणजे 65ला, आणि 66ला लग्न झालं 1.5 वर्षांनी.
हां.
मग तुम्ही अशा कुटुंबातून आला होता आणि तुमच्या सासरचं बघितलं तर ते पण शाहूंच्या विचाराचे होते, त्यांनी शाळा वगैरे काढल्या होत्या. मग असं कुटुंब सासर म्हणून लाभल्यामुळं पुन्हा पुढचा प्रवास आणि या विचाराकडे वळला का तुमचा?
नाही, तो विषय नाही नाही तसं नाही आहे ते. मी शाहूकडं वळलो हा हा पुन्हा दुसरा विषय आहे. म्हणजे काहीतरी एक अशा, हो तसं आहे की वातावरण आहेच की.
पण त्या कुटुंबात तसंच वातावरण आहे ना सगळं. विद्यापीठात आल्यानंतर मग तुम्हाला आप्पासाहेब पवारांचा जास्त सहवास लाभला.
नाही नाही आप्पासाहेब
त्यांचे सहाय्यक म्हणूनच कराल ना तुम्ही काम.
नाही नाही, डायरेक्ट मी त्यांच्या हाताखालीच कामाला होतो ना.
ताराबाईकालीन कागदपत्रे.
एक असं डिपार्टमेंट होतं विद्यापीठामध्ये की जे पहिल्यांदा सुरू झालं. विद्यापीठामध्ये आता अनेक डिपार्टमेंट आहेत, पॉलिटिक्स आहेत, इकॉनॉमिक्स आहेत, अमुक आहे तमुक आहे. आणि विद्यापीठात पहिल्यांदा सुरू झाली ती science department, social sciences त्यानंतर आणि लँग्वेजेस त्यानंतर असं झालं. सोशल सायन्सेसपैकी ते प्रामुख्यानं हिस्ट्री पहिल्यांदा, नंतर इकॉनॉमिक्स, नंतर सोशॉलॉजी वगैरे.
सुरुवातच विद्यापीठाची.
तर सुरुवातच मुळात आमच्या ह्याच्यापासून झाली. तर मला तर 4 महिने का आला नंतर माझ्या लक्षात आलं एवढं वेळ का थांबावं लागले, कारण जे आम्हाला हेड येणार होते डॉक्टर व. दी. राव, ते रामनारायण कॉलेज मुंबई, 25-30 वर्षाची सर्व्हिस ते सोडून त्यांना 3 महिन्याची नोटीस द्यावी लागली. 3 महिन्याची नोटीस द्यावी लागली. त्यामुळं आम्हाला एकट्याला नेमून काय उपयोग, हेड आला पाहिजेत ना, त्यामुळं ते 3 महिने थांबले. हे काय आप्पासाहेब पवार काय असं सांगणाऱ्यापैकी नव्हते, त्यांना वेळ आहे ते 3 महिने, ते काय ते तसलं काय बोलणारच नाहीत ना, अजून वेळ आहे एवढंच बोलणार.
बरोबर.
पण इकडं आमचा जीव चाललेला होता ना. तेव्हा या सगळ्या मागे वळून पाहता या सगळ्या गोष्टी हे विविध टप्पे आहेत जीवनाचे. आणि म्हणजे एवढं सरळ सोट आयुष्य नाही आहे की वडिलांनी पाठवले दर महिन्याला मनी ऑर्डर येत होती.
पैसे पाठवले आणि शिक्षण झालं.
आम्हाला पण मनी ऑर्डर येत होती. मनी ऑर्डर्स म्हणून आठवण झाली, एक कथा सांगतो. त्यावेळेला पहिलंच वर्ष असावं, वसतिगृहाची फी ही 21 रुपये असे होती आणि मला 1/4 म्हणजे 5 रुपये माफी मिळाली, 15 रुपये मला भरायला लागायचे. 2 महिन्याची वसतिगृहाची फी माझी भरायची राहिली. सुपरिटेंडंटने 1-2 वेळा सांगितलं, पैसे ही बाब काही आकाशातून निर्माण होणारी नाही आहे. आणि मग 2 दिवसांनी जेव्हा जेव्हा मी जेवायला गेलो, ताट तांब्या वाटी, त्यावेळेला त्यांनी भोजनगृहाच्या आतसुद्धा मला येऊ दिलं नाही. मला म्हणाले की तुम्हाला आज जेवण देणार नाही, मिळणार नाही.
वसतिगृहामध्ये 2 महिन्याचं माझं बिल राहिलं आणि कुणीकडूनच काही हे नव्हतं. वडिलांच्या मनी ऑर्डरची वाट पाहत होतो. बिल थकल्यामुळं सुपरिटेंडंट हे एकेकाचे फौजदार होते, त्यामुळे त्यांचे ते मोठे डोळे लाल भडक असे, ते मला तर यमदूतासारखेच वाटायचे. आणि ते म्हणाले, तुम्हाला जेवण नाही म्हटले आज. आणि तसाच मी परत फिरलो, म्हणजे रिकामं ताट, रिकामं हे, आणि ते ठेवलं आणि कॉलेजला निघालो. जाताना मी फुटाणे घेतली 10 पैशाची, आणि गंमत म्हणून जसे फुटाणे खात आपण जातो तशा स्टाईलमध्ये मी कॉलेजपर्यंत जाईपर्यंत ते फुटाणे खाल्ले. मला अजूनही सगळं आठवते ते, कारण अशा गोष्टी आपण विसरू शकत नाही. आणि बाहेरच्या बाजूला एक पितळी हे असायचा, हौद असायचा, आपलं पिंप असायचा, त्यात पाणी असायचं. तर ते पाणी ग्लासभर प्यायल्यामुळं मला असं वाटलं की आता काही भूक आपली मारली गेली, आता काही गरज नाही. आणि त्याच दिवशी वडिलांचं मनी ऑर्डर आलं. तर मनी ऑर्डर म्हटल्यानंतर मला आठवण झाली, आमच्याही आयुष्यामध्ये मनी ऑर्डर असायची आणि नियमितपणे येणाऱ्या मनी ऑर्डर वेगळ्या आणि अशा प्रकारे अनियमितपणे येणाऱ्या मनी ऑर्डर वेगळ्या. आम्ही किती चातकासारखी वाट बघायची त्या मनी ऑर्डरची. आणि अशा अशा परिस्थितीमध्ये जेव्हा आम्हाला 90 रुपयाची मेरिट स्कॉलरशिप मिळायची त्यावेळेला काय आनंद होत असेल हे आज तुम्हाला मी सांगून चालणार नाही हो.
त्याचा आनंद प्रचंड.
माझ्या नातीला मी आज जर सांगितलं की ज्या वसतिगृहामध्ये मी राहत होतो त्या वसतिगृहाला फरशी नव्हती. 15 दिवसातून एकदा आम्ही 4 आण्याचे शेण आणायचं, 4 आण्याचं ते बरंच यायचं.
सारवायचं, जमीन सारवायचं.
आणि ते 4-5 लोक असायचे, 4 असायचे, 5 असायचे, त्यांनी आपली त्याची वाटणी विभागणी करायची. पाठीमागून एकाने त्याच्यावर पाणी टाकायचं आणि बाकी आम्ही दोन्ही हातानं ते सगळे सारवायचे. जमीन आम्ही सारवत होतो. हे आज माझ्या नातीला मी सांगितलं तर तिला कसं पटेल? आज माझी नात ह्यानी आमच्या शरद पवारांच्या आईंच्या नावानं काढलेलं जे हे आहे ना, काय नाव त्यांचं, त्या ह्याच्यामध्ये लाख 1.5 लाख रुपये फी भरून आज ती तिथं शिकते फर्ग्युसनमध्ये. सकाळी उठल्या उठल्या नाश्ता काय पाहिजे तो नाश्ता, नंतर तुम्हाला दूध पाहिजे तो, 10च्या आत गरम गरम जेवण. अहो आम्हाला सुद्धा मिळायचं 10 वाजता जेवण, पण 10 नंतर संध्याकाळी 7:30 वाजेपर्यंत अन्नाचा कण सुद्धा दिसायचा नाही. 11ला कॉलेज असायचो, 10ला आम्ही जेवायचे आणि 3-3:30ला कॉलेज संपायचं, 4ला संपायचं. आणि परत येताना रस्त्यामध्ये बेकरी लागायच्या.
आणि त्या बेकरीमध्ये अजूनही तुम्ही बेकरीच्या बाजूने गेलात तिथं जर त्यांची जर भट्टी असेल तर तो वास येतोय, हां वास येतो.
वास. <laughs>
आणि तो वास इतका खमंग असतो तुम्हाला सांगतो, अरे क्या बात आहे. आणि मग तो वास असा नाकात घुसायचा, पण आम्ही तो ब्रेड घेऊ शकत नव्हतो. पुढे गेलं की आहार हॉटेल हे आमच्या कोल्हापुरातलं प्रसिद्ध मिसळ आणि वडा, तो वडा तळणारा त्याचा वास घ्यायचा, पण आमची पावलं तिकडे वळूच शकत नव्हती. आणि मग 4-5 वाजता अशी भूक लागायची तुम्हाला सांगतो, ती भूक आम्ही मारत होतो, मारत होतो, अक्षरशः भूक मारत होतो. अशा अवस्थेमध्ये आम्ही <laughs> शिकलो. त्यामुळं पण मला असं वाटतं की आज इतक्या वर्षांनी मागं वळून पाहता असं वाटतंय की असं होतं म्हणूनच आमच्या ठिकाणी इम्युनिटी तयार झाली, एक प्रकारची जशी रोगप्रतिबंधक शक्ती होते तयार. खरं वाटणार नाही मला आजही अशा जेव्हा जास्त उकाडा असतो, उष्णता असते, त्यावेळेला मी सतरंजी टाकतो आणि फॅनखाली झोपतो. मला छान झोप लागते सतरंजीवर, कारण आम्ही कित्येक वर्ष एकेकाळी सतरंजीवर झोपत होतो.
सतरंजीवरच झोपले.
ह्याहीपेक्षा सांगायचं म्हणजे ज्यावेळेला माझ्या वडिलांनी काही दिवस शेती केली त्यावेळेला खळं असतं, तुम्हाला माहिती आहे, खळ्याच्या शेजारी खोप असते, तिथं थोडीशी साफसूफ केलेली जागा असते, त्याच्यावर घोंगडं टाकायचं, पोती टाकायची आणि झोपायचं. खाली खडे रुतत असतात ना, पण झोप छान लागते. त्यामुळं मला असं आज तुम्ही 10 गाद्यावर मला झोपवलं काय आणि सतरंजीवर झोपवलं काय, मला काही विशेष फरक पडत नाही. पण ह्या गोष्टी ह्या कृत्रिमरित्या तयार करता येत नाहीत. आज मी म्हटलं की माझ्या मुलाला अशा प्रकारे गरिबीची जाणीव काय असावी हे कळावं ह्यासाठी असं करूया, नाही जमणार. भूक त्याला पण लागते, पण त्या भुकेची जात वेगळी आहे त्याची, माझ्या भुकेची जात वेगळी होती. माझी भूक मला शमवता येत नव्हती आणि शमणारही नव्हती त्या दिवशी. हा फरक आहे त्याच्या भुकेत आणि माझ्या भुकेत. त्यामुळं भुकेची वेदना काय असते काय, किंवा अपमानाची वेदना काय असते. हातामध्ये रिकामं ताट घेऊन तुम्ही जेव्हा परत जाता खोलीवर, त्यावेळेला जे हृदयाला ज्या यातना होतात, ह्या यातना तुम्हाला खूप शिकवून जातात, खूप खूप श्रीमंत करतात. तुम्हाला सांगतो, नुसतं शिकवत नाहीत, श्रीमंत करतात. आज मला त्याची काही हे वाटत नाही, उलट मला अभिमान आहे की अशाही परिस्थितीमध्ये मी शिकलो, सोडलं नाही मी माझं युद्ध. काय लढाई जिंकतच राहिलो, पुढं जातच राहिलो. थोडीफार अपयश आली असतील, परंतु मी ठरवलं होतं की आपणाला यश मिळवल्याशिवाय आपण माघार नाही घ्यायची. आज खरं वाटणार नाही माझ्या नातीला मी काही गोष्टी, आता ही जी गोष्ट तुम्हाला सांगितली ना, मी घरच्यांना सुद्धा अजून सांगितलेली नाही की मला भोजनगृहातून अक्षरशः त्यांची त्यांची ड्युटी करत होते, मी त्यांना हे करत नाही आहे.
अक्षरशः मला त्यांनी हुसकावून लावलं, पवार तुम्हाला आज जेवण मिळणार नाही. बरं, याबद्दल आर्ग्युमेंट काय करणार? मी उद्या तुम्हाला भरतो पैसे म्हणायला माझ्याकडे काहीच नाही ना, कारण माझ्याकडे आज पैसे येणार आहेत हे काही मी त्यांना सांगू शकत नाही गॅरंटीनं. आणि मग मला असं वाटतं की त्या दिवशी जर माझ्या वडिलांनी पाठवलेले पैसे आले नसते तर काय झालं असतं, मला काही माहीत नाही काय झालं असतं.
आपण विद्यापीठात प्रवेश केला आणि योगायोगानं विद्यापीठ पण नव्यानं सुरू झालं होतं आणि आप्पासाहेब पवारांच्या सारख्या माणसामुळं तुम्हाला तिथं जाता आलं आणि नवीन विभागात त्यांचा सहकारी, त्यांचा सहाय्यक म्हणून काम करता आलं. त्यावेळच्या काही आठवणी आणि तुमचा अभ्यास करणाऱ्यांचा तो नवीन गट याच्या काही आठवणी आपण सांगाव्यात.
शिवाजी विद्यापीठामध्ये मी जाणं, 4.5-5 वर्ष मी तिथं राहिलो. माझी इतिहास संशोधक म्हणून माझी जी जडणघडण झाली ती तिथंच झाली. मी जर तिथं गेलो नसतो तर कदाचित इतर प्राध्यापकासारखा एक प्राध्यापक झालो असतो, रिटायर्ड झालो असतो आणि माझ्या हातून काही फारसं काही घडलं असतं. इतिहासाचं जे आज थोडं बहुत जे काही घडलं ते घडलं असतं असं मला वाटत नाही. म्हणजे डॉक्टर आप्पासाहेब पवारांच्या सारखा एक दिग्गज इतिहास संशोधक या व्यक्तीचा सहवास मला मिळाला हे माझं परमभाग्य, परमभाग्य. आणि निव्वळ सहवास नव्हे तर त्यांच्या पायाशी बसून काही शिकणं, म्हणजे माझी भूमिका ही एकलव्याची भूमिका होती. त्यांनी प्रत्यक्ष काही मला शिकवलं नाही हे असं आहे, हे असं करा म्हणून, ते असं असायला पाहिजे. पण माझ्या ज्या चुका दाखवल्या त्यांनी, त्रुटी दाखवल्या कामातल्या, त्यातून मी शिकत गेलो आणि म्हणून मी त्यांना गुरु मानतो. डॉक्टर आप्पासाहेब पवार हे इंग्लंडला जाऊन आले, उच्च शिक्षित झाले आणि इकडं आल्यानंतर ते प्रथम इतिहासाचे प्राध्यापक राजाराम कॉलेजमध्ये, नंतर ते इतिहासाचे प्राचार्य राजाराम कॉलेजचे प्राचार्य म्हणून. तर राजाराम कॉलेजचे प्राचार्य असताना किंवा इतिहासाचे प्राध्यापक असताना त्यांना इतिहास संशोधनाची गोडी लागली आणि सुट्टीमध्ये, प्रत्येक सुट्टीमध्ये पवार साहेब हे कोल्हापूरच्या बाहेर जात असत. तंजावरला जाणं, मद्रासला जाणं, जयपूरला जाणं, दिल्लीला जाणं, पुण्याला जाणं, तिथं मराठ्यांच्या इतिहासाच्या संदर्भामध्ये जेवढी जेवढी सामग्री सापडली, विशेषतः महाराणी ताराबाईंच्या संदर्भामध्ये जेवढी कागदपत्र सापडतील तेवढी कागदपत्र त्यांनी जवळजवळ 25-30 वर्ष सातत्यानं जमा केली.
कागदपत्र.
त्यांच्या हाताखाली बरीच मंडळी होती. ही सगळी कागदपत्र जी होती ती मोडीमध्ये होती, त्याचं लिप्यंतर करायला पाहिजे होतं. ते लिप्यंतर करणारे सुद्धा बाकीचे हे स्वतः काही मोडी येत होतं त्यांना, परंतु त्यांना एवढा वेळ नव्हता.
वेळ नाही.
म्हणून तर बापूजी साळुंके आम्ही काम करत असताना एकदा आमच्या डिपार्टमेंटला आले, त्यावेळेला आम्हाला हे कळालं आणि आमच्या टेबलावरची कागदपत्र पाहिल्यानंतर ते म्हणाले, हे माझं हस्ताक्षर आहे.
बरोबर.
मी म्हटलं, आपलं कसं काय हस्ताक्षर? मी डॉक्टर आप्पासाहेब पवारांच्या हाताखाली काम करत असताना मी हे मोडी होतं ते आम्ही मराठीमध्ये देवनागरी लिपीमध्ये आणले.
मराठी करून दिलं.
म्हणजे असे बऱ्याच लोकांचं सहकार्य त्यांना मिळालेलं होतं. आणि जेव्हा माझी नेमणूक झाली ती रिसर्च असिस्टंट म्हणून, माझ्यापेक्षा मोठे जे वयानं होते आणि हुद्द्यानं मोठे होते ते रिसर्च कोलॅबोरेटर, ते गोव्याचे सशम देसाई,
पोर्तुगीज भाषेचे.
पोर्तुगीज भाषेचे तज्ज्ञ. आणि त्यावर आमच्या दोघांच्यावर तसं पाहिलं तर हेड हे डॉक्टर राव, व दी राव, वसंत दीनानाथ राव. आता ह्यांच्याबद्दल थोडंसं मला सांगितलं पाहिजे की, कारण शेवटी मी 4-5 वर्ष त्यांच्या सहवासात आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाचा कळत न कळत माझ्या व्यक्तिमत्वावर परिणाम झालेला आहे, कारण 24 तास मी त्यांच्या सहवासामध्ये होतो.
त्यांच्याकडेच राहिलं.
डॉक्टर राव हे पाठारे प्रभू, मुंबईतले नामवंत प्राध्यापक, रामनरेन कॉलेज, रुईया कॉलेजमधले नामवंत प्राध्यापक. काहीतरी निमित्तानं त्यांची आणि डॉक्टर आप्पासाहेब पवारांची भेट झाली आणि डॉक्टर आप्पासाहेब पवारांना त्यांनी डॉक्टर आप्पासाहेब पवारांनी त्यांना निमंत्रण दिलं की आमचं हे नवीनच विद्यापीठ आहे आणि तुमच्यासारख्या नामवंत प्राध्यापकांना इथं आलं पाहिजे, तुम्हाला सगळ्या प्रकारची फॅसिलिटी देतो वगैरे असं काहीतरी झालं असेल. आणि त्यांनी तिथला राजीनामा दिला आणि तो मग मी सांगितल्याप्रमाणे की त्यांना 3 महिने अवकाश होता, त्यामुळे 3 महिने आमचं डिपार्टमेंट वेळानं सुरू झालं.
वेळ लागला. सुरू झालं.
पाठारे प्रभू ही एक 100% मुंबईमध्येच असणारी काय म्हणू त्याला, समाज म्हणू, कारण जात म्हणणं थोडंसं गैरलागू ठरेल, समाज म्हणू. हा जो समाज आहे पठारी प्रभू, CKP समाज कसा आहे, सर्वत्र पसरला आहे. ह्या समाजाचं वैशिष्ट्य असं आहे की तो फक्त मुंबई बेटावरच आहे आणि पूर्वीपासून आहे, शिवकालापासून, म्हणजे ओरिजिनल सेट ज्याला आपण कोळी भंडारी वगैरे म्हणतात ना, तशा प्रकारे हा पठारी प्रभू.
तसं
दुसरं वैशिष्ट्य म्हणजे हा 100% पांढरपेशा समाज आहे, उच्च मध्यमवर्गीय ज्याला म्हणतो, अत्यंत सुशिक्षित सुसंस्कृत असा. आणि डॉक्टर राव, आम्ही त्यांना रावसाहेब म्हणत असू, हे तर मूर्तिमंत सौजन्य मूर्ती होते, मूर्तिमंत. आता ते गेले, अमेरिकेला गेले, त्यांची मुलं आता अमेरिकेत आहेत, कुठं आहेत काय आहेत काही आम्हाला माहीत नाही. पण आज सुद्धा इतक्या वर्षानंतर त्यांची आठवण झाली तर माझ्यासमोर ते उभे राहतात. मूर्तिमंत सोय माझ्या आयुष्यामध्ये जी अत्यंत सज्जन माणसं मी पाहिली त्यापैकी ती एक. म्हणजे ही या माणसांना कधी राग येत असेल की नाही असं वाटायचं. अशा डॉक्टर रावांना सुद्धा अपमानित होऊन या विद्यापीठातून जावं लागलं.
बाहेर पडावं लागलं.
हा विषय नंतरचा आहे. त्यानंतर सशम देसाई हे होते ज्ञानकोश कार्यालयामध्ये, विश्वकोश कार्यालयामध्ये मराठीच्या वाईच्या. आणि तिथं डॉक्टर आप्पासाहेब पवारांच्या when he was a director of education, त्यांच्या ऑफिसच्या शेजारीच विश्वकोशाचं कार्यालय पहिल्यांदा होतं वाईत येण्यापूर्वी, असं सशम देसाईंनी वगैरे आपल्या आत्मचरित्रात लिहिलेलं आहे. तिथं त्यांची भेट झाली. डॉक्टर पवारांचं हे वैशिष्ट्य होतं की ते माणसं हेरायचे. विद्यापीठ त्यांनी खऱ्या अर्थानं ते विद्यापीठाचे संस्थापक आहेत. विद्यापीठाच्या उभारणीमध्ये त्यांचा मोठा म्हणजे सिंहाचा वाटा आहे. आणि खऱ्या अर्थानं he is a founder of Shivaji University.
Shivaji Vidyapeeth
म्हणजे मला माझे काही मतभेद असतील, मला ही त्यातून बाहेर पडावं लागलं काही कारणात, पण तरीसुद्धा त्यांच्याबद्दलचा हा जो आदर आहे की माणसांची पारख त्यांची फार चांगली होती. आणि म्हणून सशम देसाईंना त्यांनी बरोबर हेरलं की हा पोर्तुगीज स्कॉलर आहे आणि पोर्तुगीज स्कॉलर मिळत नाहीत. सशम देसाई हे स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये पोर्तुगीज शाळेमध्ये गेल्यामुळं उत्तम पोर्तुगीज मातृभाषेसारखे बोलायचे. पोर्तुगीज बाहेरच्या माणसानं शिकणं आणि ओरिजिनल शाळेतून ह्यात एक फरक आहे ना.
शिकणं आणि प्राथमिक शिक्षणच त्यातून.
तेव्हा ते त्यांनी हेरलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही शिवाजी विद्यापीठामध्ये या. आणि सशम देसाई तोपर्यंत मी तर फारच लहान हो, मला कशाला सांगतील ते की असे डॉक्टर राव येणार आहेत, सशम देसाई येणार आहेत. आणि मग मी इथं जॉईन व्हायच्या वेळेला मला कळालं की डॉक्टर राव हे आपले हेड आहेत, त्यानंतर सशम देसाई आपले सिनियर कलीग आहेत, हे मला नंतर कळालं. आणि मग सशम देसाई कोण, डॉक्टर राव कोण, हे हळूहळू मला माहिती झाली. डॉक्टर रावांनाही माहीत नव्हतं की काय करायचं आहे, यांची नेमणुका झालेली आहेत, आपण हेड आहोत, टीचिंग तर सुरू होईलच, टीचिंग फॅकल्टी, पण इथं संशोधन करायचं आहे म्हणजे काय करायचं आहे, डॉक्टर रावांनाही काही कल्पना दिली नाही. आणि मग डॉक्टर, आता हे डॉक्टर राव, आम्ही डॉक्टर राव विचारलं, साहेब काय करायचं? काय नाही म्हणाले, आपणाला ताराबाईंचं संशोधन करायचं आहे. सरळ ते बिचारे ताराबाईंचं मग काय करायचं? ताराबाईंच्या संदर्भात जेवढे जेवढे संदर्भ सापडतात, पहिल्यांदा रियासती वाचा आणि मग रियासतीमधून तुम्हाला काही संदर्भ मिळतात का बघा. सगळे मराठा इतिहासावरची मान्य झालेले सिद्ध ग्रंथ वाचा आणि नंतर तुम्ही साधन ग्रंथ म्हणजे पेशवे दप्तर, अमुक तमुक वगैरे सगळे, त्यानंतर भारतीय इतिहास संशोधक मंडळानं प्रसिद्ध केलेली त्रैमासिक ते बघा आणि त्यातनं रेफरन्सेस काढा.
त्रैमासिका सगळी.
आम्ही आपलं कामाला लागलो. हेडनं सांगितलं. एक असं एक मला वाटतं महिना दीड महिना गेला असेल आणि अचानक एकदा फोन आला, काय चाललंय? म्हटलं काय चाललंय, म्हटलं आम्ही ताराबाईंच्या संदर्भामध्ये संदर्भ काढायला लागलोय वगैरे. कोणी सांगितलं तुम्हाला? तर मी म्हटलं डॉक्टर रावांनी सांगितलं. उद्या या बंगल्यावर, उद्या या, मी येतो. बस, फोन ठेवला. आम्हाला काही समजेना आणि आम्ही जे करतो हे काही त्यांना फारसं पसंत पडलेलं नव्हतं. आणि मग गेलो आम्ही दोघं, काय काय आहे कुणास ठाऊक काय वाढून ठेवले. आणि माझी तर नोकरीची नुसतीच सुरुवात, नुकतीच. आम्ही गेलो. गेल्यानंतर ते म्हणाले बसा. असं आहे म्हणाले की मी कागदपत्र जी जमवलेली आहेत मराठ्यांच्या इतिहासाची, ती कागदपत्र आज मी तुमच्या ताब्यात देतो. त्याची प्रेस कॉपी करायची. म्हणजे प्रेस कॉपी म्हणजे जी कागदपत्र अगदी जीर्ण शीर्ण झालेली आहेत, प्रेससाठी किती चालणार नाहीत ना, प्रेस कॉपी करायची. आणि त्या प्रत्येक कागदाचा अन्वयार्थ आणि अर्थ शोधून काढायचा. समजा त्यामध्ये काही नावं असतील तर ते कोण, हा दत्ताजी इंगळे, कोण आहे दत्ताजी इंगळे? पत्राला जर समजा तारीख नसेल तर तो दत्ताजी इंगळे तो कुठं मिळतोय हे बघून तारीख ठरवली पाहिजे ना.
कुठल्या कालातला आहे? हां,
किंवा काही रेफरन्सेस त्याच्यामध्ये असतील, काही घटनांचे रेफरन्सेस असतील, नानासाहेब पेशव्यांचा रेफरन्स असेल, माधवरावचा असेल तर तो 1761 नंतर जाणार, नानासाहेबाचा 1761च्या आत येणार. म्हणजे अशा प्रकारचे मला तर त्यातला म्हणजे काहीच माहिती नाही.
काय माहिती नाही
म्हणजे असा प्रकार सक्षम देसाईंना काहीतरी कळालं असेल काय, मला यातलं काहीच माहिती नाही. मग आम्ही ते सगळं म्हणजे, आणि म्हणाले प्रत्येकाला लीड लिहा,
काय आशा आहे त्यामध्ये, ते काय नाही.
कशी लिहायची लीड वगैरे असं काही नाही सांगितलं बरं का.
हां, मार्गदर्शन काय नाही.
मार्ग <laughs> हेच मार्ग, हे मार्ग, हे अमुक करायचं आहे बस, that is to be done. आम्ही आलो, म्हटलं तर काय कसं कसं ते बघितलं तर हे पहिलं आयुष्यात मी पहिल्यांदाच कागदपत्र पहिल्यांदाच बघत होतो काय.
कागद पहिल्यांदा हातात घेतलेला,
आणि आम्ही सुरुवात केली काय, तर तिथं असं आहे की गिरजोजी यादव गोसावी याची. आता गोसावी हे अलीकडं हे पद वापरत नाहीत, पण त्या काळामध्ये गोसावी म्हणजे राजमान्य राजश्री सारखं काय. आपल्याकडे गोसावी म्हणजे आपणाला तो समाज आणि गोसावी तो कानफटे गोसावीच माहीत हो.
गोसावी समाज वाटतं.
म्हणजे हा जो शिवकालातला अर्थ आहे त्याचा, हा आम्हाला कसा माहीत असणार? आम्हाला म्हटलं हे गोसावी कोण आहे? हा गिरजोजी यादव म्हणजे सरदार यादव खरं म्हणजे तो, कळालं का? तर गोसावी हे असे त्यावेळेला आदरार्थी लिहायची एक पद्धत होती आणि त्याला एक विशेषण म्हणतो आपण, तशा प्रकारचं ते एक उपाधी होती.